माझं एकच मत आहे की संविधानावर विश्वास असणारे आम्ही सर्वजण आहोत. या देशामध्ये असा कुठलाही व्यक्ती नाही ज्याचा संविधानावर विश्वास नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत. पण अधिकार देत असताना, नाहीतर आपण जेव्हा संविधान योग्य पद्धतीने त्या संविधानाचा अभ्यास जेव्हा करतो, त्याच्यामध्ये जातीवाद कुठंच दिसत नाही, त्याच्यामध्ये धर्मवाद दिसत नाही. सगळ्यांना समान वागणूक मिळणं हे अतिशय महत्वाचं आहे असं कुठेतरी आम्हाला त्याच्यातून दिसतं. आणि हेच आम्ही संविधानाच्या माध्यमातून आपण शिकलेलो आहोत. एखाद्या पत्रकार परिषदेमध्ये नाहीतर एखाद्या भाषणाच्या माध्यमातून जर आपण कुठेतरी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य तिथं करत आहोत, त्याचं प्रत्यक्ष अप्रत्यक्षमध्ये कुठेतरी एक वाद दोन समाजामध्ये निर्माण करण्याचा जर प्रयत्न कुणी करत असेल, तर मला असं वाटतं की त्यांना संविधानच समजलेलं नाही. आम्ही संविधानावर विश्वास ठेवणारी माणसं आहोत. कुठल्याही प्रकारे जातीवाद, धर्मवाद या देशामध्ये राहू नये यासाठी आम्ही तिथं प्रयत्न करत आहोत. सामान्य लोकांना न्याय मिळणं ही भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. जर एखादी व्यक्ती वेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषद घेऊन वेगळ्या दिशेने जर या विषयाला नाही तर या सामाजिक विषयाला जर राजकीय रंग देत असेल, तर तो त्यांचा विषय आहे, हे लोकांना पटणार नाही.